हे बघा, ह्या ना काश्मीरी लाल मिरच्या आहेत, ओलं खोबरं एक वाटी, छोटा आहे नारळ, चवीनुसार मीठ आणि कैरी, ही तोतापुरी कैरी आहे आणि लसणीच्या त्या चार पाच पाकळ्या मी घेणार आहे. आता हे ओलं खोबरं ना मी किसून घेणार आहे, लसूण सोलून घेणार त्याच्या चार पाच पाकळ्या आणि थोडीच कैरी घालणार आहे मी, कारण मी चव बघणार त्याची, आंबट जास्त असेल तर कमी घालणार आणि आंबट कमी असेल तर मग जास्त वापरणार. आणि या सात ते आठ लाल मिरच्या आहेत. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन रेसिपीमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. आज आपण ना बनवणार आहोत मालवणी पद्धतीची झणझणीत लालसर चटकदार ओल्या खोबऱ्याची कैरी घालून लाल मिरचीची चटणी. चला रेसिपीला सुरुवात करूया. एखाद्या वेळेस ना भाजी कमी पडते किंवा भाजी नसेल तेव्हा ना ही लाल चटणी बनवायची. दोन साहित्यातच होतं, म्हणजे लाल मिरची आणि खोबरं, आणि कैरीचा सीझन असेल तर कैरी घातली तरी चालेल. जबरदस्त होते आणि बनवायला एकदम सोपे आहे. चला आपण आज बनवूया. खोबऱ्याची वाटी ना मी किसून घेतली, त्याचं बघा एवढं खोबरं झालं. आणि इकडे ना लाल मिरच्या मी एक तास अगोदर ना भिजत ठेवल्या, त्याच्यामुळे त्या नरम होतात आणि छान वाटल्या जातात. ह्याच्या बदली तुम्ही ना बेडगी मिरची, संकेश्वरी मिरची घेतली तरी चालेल, पण लवंगी मिरची नका घेऊ, त्या खूप तिखट असतात, त्याचा कलर पण एवढा काय चांगला येत नाही, म्हणजे लाल कलर येत नाही, त्यामुळे ना ह्या मिरच्याच वापरा. कैरी ना मी कालच बाजारातून आणली. हा नोव्हेंबर महिना आहे, नोव्हेंबर महिन्यात बघा कैरी आले. आणि कैरी घालणे ना पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच घाला, नाही तर नको घालू. तर ते मिरचीचं ना पाणी काढून टाकूया. एक दोन तास भिजत ठेवले तर छान मिरच्या नरम होतात आणि पटकन वाटल्या जातात. जास्त तुम्हाला तिखट आवडत असेल ना तर मी दोन तुकडे करून टाकते, आणखी दोन तीन मिरच्या जास्त घेतल्यात तरी चालेल. पहिले वाटून घेते मी थोडं. हे बघा, हे बघा अशी वाटून झाली. आता याच्यातनं आपण ओलं खोबरं, कैरी, लसूण आणि मीठ टाकूया. लसूण टाकूया, कैरी आणि ओलं खोबरं. ओलं खोबरंच वापरा, सुकं खोबरं नका वापरू, ती सुकी चटणी होते. आपल्याला छान अशी भाकरी बरोबर, चपाती बरोबर की आंबोळ्या वगैरे करतो ना आपण, इडल्या वगैरे, त्याच्याबरोबर पण खाऊ शकतो. मी ना भाकरीबरोबर दाखवणार तुम्हाला.
आता याच्यात मीठ टाकूया, अर्धा चमचा मीठ आणि आणि थोडंसं पाणी, जास्त पातळ नाही बनवायची. बघा आपली चटणी वाटून झाली, बघा मस्त अशी लाल भडक. आता वाटीत काढूया. बघा छान झाले, थोडी जाडसरच वाटायची. ही आपण ना मिक्सरमध्ये वाटली, जर पाट्यावर वाटली ना तर खूपच छान लागते. आणि एवढी जाडसर ठेवायची आहे बघा, जास्त पातळ नाही करायची, म्हणजे चव नाही एवढी लागत. बघा किती सुरेख झाली, एकदम लालसर झणझणीत चटकदार जबरदस्त. आणि कोकणात नाही भाकरीबरोबर हमखास करतात, भाजी असली तरी पण तोंडी लावायला, आणि भाजी नसली तरी काही फरक नाही पडत. लाल चटणी वाटली ना आवडीने खातात, मस्तच वाटते. हे बघा खूपच छान झाली आहे. आणि मी कधी कधी ना मुलांना टिफिनमध्ये पण देते भाकरीबरोबर किंवा आंबोळीबरोबर. आणि आम्ही प्रवासात वगैरे ना आम्ही लाल चटणीच नेतो, हिरव्या चटणीपेक्षा ना लाल चटणी आम्हाला खूप आवडते. मग आता आपण ना चटणीबरोबर भाकरी भाजूया. चला ही बघा आता आपण मालवणी पद्धतीची ओलं खोबरं, लाल मिरच्या आणि कैरी टाकून झणझणीत अशी लाल चटणी बनवली, खूपच छान झाली आहे. जेवढी दिसायला छान दिसते ना तेवढी खायला पण खूप चविष्ट आहे. तर आपण आता त्याच्याबरोबर तांदळाची भाकरी भाजूया. तुम्हाला जर तांदळाची भाकरी नको असेल ना, तुम्ही ज्वारीची, बाजरीची, नाचणीची भाकरी भाजून या चटणीबरोबर खाल्लात ना तरी पण खूप छान लागते, किंवा चपातीबरोबर पण, पण भाकरीबरोबर जास्त छान लागते. हे भाकरीचं पीठ ना मी स्वतः बनवलं आहे. मी ना साधे तांदूळ आणते तीस रुपये किलोवाले, ते दोन तीन वेळा स्वच्छ धुते आणि घरातच ना पंख्याखाली त्याला दोन दिवस चांगले वाळवते. उन्हात नाही वाळवत, उन्हात वाळवलं ना भाकरी कडक होते. आणि चक्कीवरून एकदम बारीक दळून आणते. तुम्हाला ना भाकरी छोटी मोठी ज्या साईजची बनवायची असेल तशी बनवा, मी मीडियम साईजची बनवणार आहे. बाजू चिकटलेलं पीठ आहे ते पण घ्यायचं परातीला. आता ना मी भाकरी थापते, पण परातीत नाही, परातीत पीठ ना चिकट आहे ते परातीला लागलं आहे म्हणून ना ताटात थापणार आहे मी भाकरी. बघा पटापट ना थापली जाते. सुकं पीठ घेते, ताटात ना असं पटापट होतं आहे बघा, असं सटकतं.
ही बघा छान अशी पातळ भाकरी मी थापली. हे बघा इकडे तवा तापत ठेवला आपण. भाकरी थापून झाली आपली. आणि भाकरी नेहमी ना अशी उलटण्याने उचलायची. तवा गरम झाला की नाही ना मी पाणी टाकून बघते बघा असा. आता आपण वरच्या साईडने त्याला ना पाणी लावायचं थोडं थोडं करून, जास्त पाणी नाही लावायचं, नाही तर काय होतं भाकरी ना ओली होते आणि तव्याला चिकटते. मी ना लोखंडी तवा वापरते भिड्याचा. तर दुसरी भाकरी पण मी थापून घेते. कडेने अशी सोडून घ्यायची. आता दुसऱ्या साईडने पण चांगली शेकून घ्यायची आणि असं उलटवायचं पुन्हा. आता याला बघा उलटवलं आपण आणि अशीच ठेवून द्यायची, म्हणजे ते वाफेने खालून वाफ लागून ती चांगली फुगते. काय मस्त भाकरी फुगली आपली. कपड्याने किंवा असं ना उलट नाही असं जरा त्याला दाबून घ्यायचा, म्हणजे चांगली फुगते, हवा जात असेल तर. ही बघा छान फुगली भाकरी आपली झाली. आता बघा मी इकडे कपड्यावर काढते आणि दुसरी पण अशीच भाजून घेते. चटणी बनवून झाली, भाकऱ्या बनवून झाल्या. आता प्लेटमध्ये सर्व करूया.
लालसर दिसते बघा किती छान अशी झणझणीत. भाकरी पण बघा किती सॉफ्ट आहे. आता आपण झणझणीत अशी मालवणी पद्धतीची लाल चटणी आणि तांदळाची भाकरी बनवली आणि ही चटणी ना तुम्ही भाकरीबरोबर, आंबोळी, इडल्या, चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता. एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि माझी रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा, रेसिपी शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया छानशा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.